समाजसेवेच्या जोरावर जनता आम्हाला नक्कीच निवडून देईल. प्रभाग क्रमांक 16 मधून भावी नगरसेवक प्रणिताताई अजय चंदनशिवे रणसज्ज. पंढरपूर शहरात सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून विविध प्रभागामधून अनेक इच्छुक उमेदवार आपापली ताकद आजमावताना दिसत आहेत. अशा वातावरणात शहरातील बहुचर्चित प्रभाग क्रमांक 16मध्येही उमेदवारांची चुरस वाढली आहे. या प्रभागातून भावी नगरसेविका प्रणिताताई अजय चंदनशिवे यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी केली आहे. प्रणिताताई यांनी समाजसेवेच्या बळावर नागरिकांचा पाठिंबा मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. त्यांनी आपल्या भीमराज सर्वधर्मीय सामाजिक संस्था या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, विविध महापुरुषांच्या जयंत्या, वृक्षारोपण कार्यक्रम, रक्तदान शिबिरे यांसारख्या अनेक सामाजिक उपक्रमांचं यशस्वी आयोजन केलंय. तसेच गोरगरीब विवाहित महिलांना, विद्यार्थी वर्गाला आणि आरोग्यदृष्ट्या गरजू नागरिकांना त्यांनी सातत्यानं मदत केली आहे. या उपक्रमामुळे चंदनशिवे परिवारानं युवक आणि ज्येष्ठ नागरिकांची मजबूत फळी तयार केली असून समाजसेवेच्या माध्यमातून पंढरपूर शहरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. युवक नेते अजय चंदनशिवे म्हणाले, राजकीय वारसा नसतानाही आम्ही केवळ समाजसेवेच्या जोरावर लोकांपर्यंत पोहोचलो आहोत. जनता आमच्यावर प्रेम करते आणि जनतेच्या आशीर्वादानंच आम्ही विजय मिळवू असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. गरज भासल्यास कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवली जाईल. स्थानिक पातळीवर चर्चा आहे की चंदनशिवे परिवाराचा सामाजिक प्रभाव आणि सेवाभाव पाहता प्रभाग क्रमांक 16मध्ये प्रणिताताई या प्रभावी उमेदवार ठरू शकतात.